कमळी मालिकेच्या 3 नोव्हेंबरच्या भागामध्ये कथा अधिक रंजक वळण घेते. या भागात आपण पाहणार आहोत की कमळी आणि निंगी त्यांच्या रूममध्ये गप्पा मारत असतात. तेव्हाच कमळी आनंदाने निंगीला सांगते, अगं निंगे, नयनतारा मॅडमनी मला त्यांच्या घरी जेवायला बोलावलंय, ही किती मोठी गोष्ट आहे ना? निंगी ही हसत म्हणते, होय ग कमळे, खरंच खूप मोठी गोष्ट आहे. पण दुसऱ्या बाजूला अनिकाचा जळफळाट सुरू असतो. तिला हे अजिबात सहन होत नाही की गावातून आलेली कमळी नयनतारा मॅडमच्या घरी बोलावली गेली आणि तिला मात्र निमंत्रण मिळालं नाही. संतापून अनिका राजन आणि अन्नपूर्णा आजीला विचारते, मला का नाही मिळालं निमंत्रण? सगळे माझ्याशी असं वागतायत का? का होते माझ्यासोबत असा अन्याय? पण या प्रश्नांची उत्तरं अनिकाकडेच स्वतःकडे आहे, कारण तिनेच कमळीशी चुकीचं वर्तन केलेलं असतं. यानंतर राजन अन्नपूर्णाला सांगतो, आई, गावाकडे पोलिसांची एक तुकडी गेली आहे. मी त्यांना दिलेल्या माहितीवरून ते नक्की माझी गौरी आणि मुलगी शोधून काढतील. हे ऐकून अन्नपूर्णा देवीसमोर हात जोडते आणि भावूक होऊन म्हणते, देवी आईचीच कृपा आहे राजन. इतक्यात हे सगळं संभाषण कामिनी ऐकते आणि स्वतःशीच कुजबुजते, जर गौरी आणि तिची मुलगी सापडल्या तर आम्ही तिघी म्हणजे मी, अनिका आणि रागिनी रस्त्यावर भीक मागायला लागू. आणि इथेच हा थरारक प्रोमो संपतो. आता पाहायचं असं की कामिनी पोलिसांच्या कामात कसा अडथळा आणते आणि खरोखरच पोलिसांना कमळी आणि गौरी म्हणजे सरू सापडतात का, हे जाणून घेण्यासाठी पाहत रहा कमळी.